आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
जय महाराष्ट्र. उद्या दिनांक एकोणीस रोजी अ, महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उद्या माझा उमेदवारी अर्ज अ, उद्या सकाळी दाखल अ, भरणार आहोत आम्ही आणि शक्ती प्रदर्शन करून आम्ही तो उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. उद्या त्या रॅलीसाठी, कार्यक्रमासाठी आम्ही स्टेशन चौकापासून मारुती चौकापर्यंत भव्य अशी हजारो युवकांची, ज्येष्ठांची रॅली निघणार आणि रॅलीमार्फत आम्ही अ, उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. ह्या अ, अर्ज भरण्यासाठी शिवसेनेचे आमचे नेते संजयजी राऊत साहेब, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, कोल्हापूरहून खास माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सतेज पाटील साहेब, तसेच विश्वजित कदम साहेब व आमच्या शिवसेना पक्षाचे संपर्क प्रमुख नितीन बानवडे पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुणांना लाड, तसेच काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष व आमदार विक्रमदादा सावंत, आमदार मानसिंगभाऊ नाईक, तसेच रोहितदादा पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील, श्रीमती अनिताताई सगरे व अविनाश काका पाटील, संजय बजाज हे सर्वजण उद्या अ, अर्ज भरण्यासाठी व अ, रॅलीसाठी उपस्थित राहणार आहेत. रॅलीला सुरुवात होईल दुपारी एक वा एक ते दीड वाजेपर्यंत चालेल, ते दीड वाजता संपेल. मारुती चौकामध्ये अ, रॅली पोचल्यानंतर मारुती रायाचं दर्शन घेऊन तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून रॅलीचा सांगता समारंभ होईल. आणि सुरुवात करत असताना अ, स्टेशन चौकामध्ये महात्मा गांधी, वसंतदादा पाटील, राजारामबापू पाटील व जे अ, बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जे अ, शिल्प सर्व सर्वांना अभिवादन करून आमच्या रॅलीला सुरुवात होईल.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.